गेंदालाल ते आपल्या दिल्ली संघर्ष समिती ते भाषण ठोकते ती कलाकारांची.
आताही आज निवेदन दिले, पुन्हा निवेदन दिले, काय निवेदन आहे तुमची, मागणी काय आहे?
आम्ही दहा दिवसा अगोदर एक पांजरपोळ येथे विनापरवाना जे फटाके दुकानं थाटले गेलेली आहे त्याच्या विरोधात आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिलं होतं. तर अद्यापही पांजरपोळवाल्यांनी पर अग्निशामक विभाग, गृह विभाग आणि कर विभागाची परवानगी घेतलेली नाहीये. तरी सुद्धा भाजपच्या काही मोठ्या नेत्यांच्या आशीर्वादाने त्यांनी तिथं दुकानं मांडलेली आहे आणि लाखो रुपयाच्या संख्येने तिथल्या ज्या दुकानदार आहेत त्यांच्याकडून त्यांनी पैसे वसूल करून तिथं त्या दुकानं मांडलेले आहेत. हे जर असंच चालत असलं तर सर्वसामान्य उद्योजक आणि व्यापारी आणि जो हातगाडीवाला आहे त्याचं कधी भलं होणार आहे? कारण की महानगरपालिका साधं दुकानदाराला सुद्धा तिथं बसू देत नाही, त्यांच्याकडून टॅक्स वसूल करतात. आणि हे भाजपचे नेते मोठ्या संख्येने पैसे वसुली करायलेत, तिथं मनमानी कारभार करायलेत. अहो तुम्ही आमचं जालना शहर हे काय म्हणतात ते छोटा बिहार करून टाकलेलं आहे आणि तुम्हाला एवढं लोकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे? काही नेते, भाजपचे नेते म्हणतात की आम्ही बदनापूरहून अग्निशामकच्या गाड्या मागू आणि नाही बदनापूरहून झालं तर अंबडच्या गाड्या देऊ. म्हणजे तुम्ही इथं काय खेळ मांडला का? जर बदनापूरवाल्याला जर त्यांची काही जीवित हानी झाली तर त्याला जिम्मेदार कोण आहे? तुम्ही तुम्ही आमदार आहेत, अंबडवाल्याला काही झालं तर त्याला जिम्मेदार कोण आहे? तिथं जर इथं काय आणीबाणी लागलेली आहे म्हणून तुम्ही बाहेरून अग्निशामकच्या गाड्या मागवायला काय लावलंय तुम्ही? तुम्हाला काय इथं काय आयाबायाचा गारखेडा वाटला? आ तमाशा लावलाय का तुम्ही? जर जालना जिल्ह्याच्या लोकांना जर एखादा स्फोट झाला, तिथल्या वस्तीला आग जर लागली, त्याला जिम्मेदार कोण राहणार आहे? तुम्ही चार पैसे कमवून मोकळे झाले लोकांच्या जीवाशी खेळायला, आ नंतर थोबाड घेऊन येतात इकडं की आम्हाला मतदान करा. तुम्ही तुमचे जे विधानसभा आहेत ते मतदार तुम्ही ते सांभाळायला पाहिजे, इथं तोंड मारायला नाही पाहिजे जालना शहरामध्ये, कारण की जालना शहराच्या जनतेच्या जीवनाचा मरणाचा प्रश्न आहे.
तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मागच्या माझं पाऊल जर जिल्हाधिकारी मॅडमला पण वरून दबावे, आयुक्तांना पण वरून दबावे. ते काल अतिक्रमण तिथलं फटाके असोसिएशन जे बसलेले बजरंग जय बजरंग असोसिएशन त्यांना उठवायला गेले होते, त्यांनी परवानगी नाकारल्यामुळं, पण त्यांनी वरून दबाव आणत ते अतिक्रमण थांबवलं आणि फटाके असोसिएशनवाल्याला त्यांनी पाच वाजेची मुहूर्त दिली होती, पण अद्यापही त्यांनी ते दुकानं काढलेले नाहीये, तिथले फटाके माल उचललेला नाहीये. पण जर यांनी आज आजच्या आज जर त्यांनी फटाके असोसिएशन वाल्याला विना परवाना बसणाऱ्या लोकांना जर तिथून उठवलं नाही तर आम्ही जिल्हाधिकारी मॅडम आणि आयुक्त महानगरपालिका आयुक्त यांच्या दालनात फटाके फोडणार म्हणजे फोडणार, त्यांचा आम्ही निषेध करू. आणि फटाके असोसिएशन जे बज पांजरपोळ वाल्यावर कायदेशीर मुंबई स्फोटक अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल जर नाही झाला तर आम्ही मोठ्या स्वरूपाचं आंदोलन उभा करू आणि कलेक्टर ऑफिसला आणि महानगरपालिकेच्या दालनामध्ये फटाके फोडू.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.
मागणी काय आहे तुमची?
आम्ही दहा दिवसा अगोदर एक पांजरपोळ येथे विनापरवाना जे फटाके दुकानं थाटले गेलेली आहे त्याच्या विरोधात आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिलं होतं. तर अद्यापही पांजरपोळवाल्यांनी पर अग्निशामक विभाग, गृह विभाग आणि कर विभागाची परवानगी घेतलेली नाही आहे. तरीसुद्धा भाजपच्या काही मोठ्या नेत्यांच्या आशीर्वादाने त्यांनी तिथं दुकानं मांडलेली आहे आणि लाखो रुपयाच्या संख्येने तिथल्या ज्या दुकानदार आहे त्यांच्याकडून त्यांनी पैसे वसूल करून तिथं त्या दुकानं मांडलेले आहेत. हे जर असंच चालत असलं तर सर्वसामान्य उद्योजक आणि व्यापारी आणि जो हातगाडीवाला आहे त्याचं कधी भलं होणार आहे? कारण की महानगरपालिका साधं दुकानदाराला सुद्धा तिथं बसू देत नाही, त्यांच्याकडून टॅक्स वसूल करतात. आणि हे भाजपचे नेते मोठ्या संख्येने पैसे वसुली करायलेत, तिथं मनमानी कारभार करायलेत. अहो तुम्ही आमचा जालना शहर हे काय म्हणतात ते छोटा बिहार करून टाकलेलं आहे आणि तुम्हाला एवढं लोकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे? काही नेते, भाजपचे नेते म्हणतात की आम्ही बदनापूरहून अग्निशामकच्या गाड्या मागू आणि नाही बदनापूरहून झालं तर अंबलच्या गाड्या देऊ. म्हणजे तुम्ही इथं काय खेळ मांडला का? जर बदनापूरवाल्याला जर त्यांची काही जीवित हानी झाली तर त्याला जिम्मेदार कोण आहे? तुम्ही तुम्ही आमदार आहेत, अंबडवाल्याला काही झालं तर त्याला जिम्मेदार कोण आहे? तिथं जर इथं काय आणीबाणी लागलेली आहे म्हणून तुम्ही बाहेरून अग्निशामकच्या गाड्या मागवायलात, काय लावलंय तुम्ही? तुम्हाला काय इथं काय आयाबायाचा गारखेडा वाटला, हा तमाशा लावलाय का तुम्ही? जर जालना जिल्ह्याच्या लोकांना जर एखादा स्फोट झाला, तिथल्या वस्तीला आग जर लागली, त्याला जिम्मेदार कोण राहणार आहे? तुम्ही चार पैसे कमवून मोकळे झाले, लोकांच्या जीवाशी खेळायलात. हा नंतर थोबाड घेऊन येतात इकडं की आम्हाला मतदान करा. तुम्ही तुमचे जे विधानसभा आहेत ते मतदार तुम्ही ते सांभाळायला पाहिजे. इथं तोंड मारायला नाही पाहिजे जालना शहरामध्ये, कारण की जालना शहराच्या जनतेच्या जीवनाचा मरणाचा प्रश्न आहे.
आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मागच्या माझं पाऊल जर जिल्हाधिकारी मॅडमला पण वरून दबाव आहे, आयुक्तांना पण वरून दबाव आहे. ते काल अतिक्रमण तिथलं फटाके असोसिएशन जे आहे बसलेले बजरंग जय बजरंग असोसिएशन त्यांना उठवायला गेले होते, त्यांनी परवानगी नाकारल्यामुळं, पण त्यांनी वरून दबाव आणत ते अतिक्रमण थांबवलं आणि फटाके असोसिएशनवाल्याला त्यांनी पाच वाजेची मुहूर्त दिली होती, पण अद्यापही त्यांनी ते दुकानं काढलेले नाही आहे, तिथले फटाके माल उचललेला नाही आहे. पण जर यांनी आज आजच्या आज जर त्यांनी फटाके असोसिएशनवाल्याला विना परवाना बसणाऱ्या लोकांना जर तिथून उठवलं नाही तर आम्ही जिल्हाधिकारी मॅडम आणि आयुक्त महानगरपालिका आयुक्त यांच्या दालनात फटाके फोडणार म्हणजे फोडणार, त्यांचा आम्ही निषेध करू. आणि फटाके असोसिएशन जे बज पांजरपोळवाल्यावर कायदेशीर मुंबई स्फोटक अधिनियम कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल जर नाही झाला तर आम्ही मोठ्या स्वरूपाचं आंदोलन उभं करू आणि कलेक्टर ऑफिसला आणि महानगरपालिकेच्या दालनामध्ये फटाके फोडू.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.